अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.13. शब्दसंपत्ती सधन होऊन भाषाशैली प्रभावी करतात. इयत्ता चौथी, विषय मराठी, घटक शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व, उपघटक म्हणी. विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषा समृद्ध आणि धारदार करणारा घटक म्हणून म्हणीकडे पाहिले जाते. कारण म्हणी म्हणजे अनुभवाच्या खाणी, दीर्घकालीन अनुभवावर आधारलेले छोटे मर्यादित स्वरूपाचे अर्थपूर्ण वाक्य म्हणजे म्हण. म्हणी व त्यांच्या अर्थांची सांगड आपल्याला घालता आली पाहिजे. त्यामुळे आपली शब्दसंपत्ती सधन होऊन भाषाशैली प्रभावी होण्यासाठी मदत होते. आता मी तुम्हाला चित्र दाखवणार आहे. तुम्ही चित्र पाहून म्हण ओळखायची आहे. त्यासाठी तुम्हाला 10 सेकंदाचा वेळ मिळेल. नंतर मी तुम्हाला योग्य म्हण व त्याचा अर्थ सांगेल. करूयात सुरुवात. आता पुढचं चित्र पहा आणि ओळखा बरं. तुम्हाला ही म्हण ओळखता येते का? कोणती म्हण आहे ते सांगा बरं. आयत्या बिळात नागोबा. अर्थ आहे दुसऱ्यांच्या कष्टावर स्वतःचा स्वार्थ साधणे. पहा बरं हे पुढचं चित्र काय दिसतं याच्यामध्ये? पाणी, माणूस. पहा बरं, ओळखता येते का? पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. अर्थ जेथे राहायचे तेथील माणसांबरोबर वैरभाव ठेवू नये. पहा बरं या चित्रात काय दिसतंय तुम्हाला? कुठला प्राणी आहे? बघा, म्हण आहे गाढवाला गुळाची चव काय? अर्थ आहे अडाण्याला चांगल्या वस्तूंचे मोल कळत नाही.
पहा बरं काय दिसतंय चित्रामध्ये, ओळखता येते का म्हण? म्हण आहे थेंबे थेंबे तळे साचे. अर्थात थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसांनी त्याचा मोठा साठा होतो. पहा बरं काय दिसतंय. पहा, म्हण आहे देश तसा वेश. अर्थात परिस्थिती लक्षात घेऊन त्यानुसार वागावे. पहा बरं येता याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला? आरसा दिसतोय. अजून काय दिसतंय पहा बरं, ओळखा बरं म्हण येते का लक्षात? हातच्या काकणाला आरसा कशाला? अर्थ प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते. पहा बरं, आता ही म्हण तुमच्या लक्षात येईल पटकन. सोपी आहे की नाही? बरोबर. साखरेचे खाणार त्याला देव देणार. अर्थात भाग्यवान माणसाला सर्व परिस्थिती अनुकूल असते. बघा बरं काय दिसते चित्रामध्ये, सांगा बरं कुठली म्हण आहे? बरोबर, सरड्याची धाव कुंपणापर्यंत. सामान्य कुवतीच्या माणसाची झेप विशिष्ट मर्यादेतच असते. अगदी बरोबर. काय बघा बरं, दगड आहे, वीट आहे, कुठली म्हणे बरं याच्यावरून? बरोबर, दगडापेक्षा वीट मऊ, म्हणजे मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटणे. अगदी बरोबर. आता पहा बरं हे पुढचं चित्र. अरे बापरे, किती छान छान खायला दिसतंय. देवबाप्पा पण आहे. काय बरं म्हण? बरोबर, आधी पोटोबा मग विठोबा. आधी स्वतःच्या पोटा पाण्याचा विचार करणे व नंतर अन्य काम करणे. अगदी बरोबर. काय दिसतंय रे? छोटा मुलगा पळतोय घाबरून, कोण लागले त्याच्या पाठीमागे? येते ओळखायला म्हण? बरोबर, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. अर्थात भित्र्या माणसावर अनेक संकटे कोसळतात. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अधिक म्हणींचा सराव करा बर का. धन्यवाद.